आपण आलेलो आहोत आपल्या विहिरीच्या शेतामध्ये. हे पहा, ही आहे पेटी आणि आपण वळूया विहिरीकडे. विहिरीमध्ये किती पाणी आहे हे पाहण्यासाठी, कारण मला आता तहान लागलेली आहे आणि पाणी काढायचा माझा विचार चालू आहे विहिरीतून. हे आहे 2x आणि हे आहे 4x. माझा आवाज पण नाही निघत, त्यामुळे आता मी थोडं पाणी पिल्यानंतर हा व्हिडिओ बनवणार आहे. तर आता मी 4x, 2x आणि 1xवर येतो. ही आहे आपली विहीर. आपण आज ओपन वेलच्या शेतात आलेलो आहोत आणि हे स्प्रिंकलर लावलेले आहे. बऱ्याच ठिकाणी आपला जो हरभरा आहे तो हार्वेस्टिंगसाठी तयार झालेला आहे आणि काही ठिकाणी हिरवागार आहे, तर तुम्ही पाहू शकता. आणि याच्यात आपले स्प्रिंकलर तटस्थ उभे आहे, हे पाहू शकता. आणि आता आपल्याला फार तहान लागली आहे आणि हा पालापाचोळा सध्या हे झाड जे आहे बेड्याच्या झाडाचा पालापाचोळा हे पहा. आणि आपण सध्या जार हे आहे समोर जार पाणी काढायचा आणि पाणी काढल्यानंतर आपण पुन्हा व्लॉग करू, कारण आता कोरडा गळा झाला आहे व्हिडिओ बनवू बनवू. सुरुवाती आपण बोरवेलवाल्या शेताचा व्हिडिओ बनवला आणि आता आपण ओपन वेलवाल्या शेताचा व्हिडिओ बनवत आहे. त्यात हरभऱ्यात पाणी चालू आहे आणि हिचं बंद झालेलं आहे, कारण याच्यात ओपन वेल आहे. ही आपली तर भेटूया पाणी पिल्यानंतर. तर हे आहे आपल्या विहिरीचं पाणी, शांत एकदम. हे पहा, 1x, 2x आणि हे जास्त x वाढवू नाही शकत आपण, कारण आपण खडकाळ भागावर मोबाईल ठेवलेला आहे. आणि पॉज करतो आता मी व्हिडिओ आणि विहिरीचं एकदा पाणी काढून घेतो. तर सध्या आपण जार खाली सोडत आहे, हे पाहू शकता तुम्ही. हे जार आपण त्वरित खाली सोडूया, कारण आपल्याकडे जास्त टाईम नाही आहे. व्हिडिओची लेंथ वाढन आपल्या. आता पाण्या तळाशी गेला आहे आपला जार आणि आपण पाणी ढवळत आहो. आणि एकदा मी जार भरून घेतो. आता मी सध्या पॉज करतो व्हिडिओ. तर तुम्ही पाहू शकता आपला जार भरलेला आहे, हे पहा. आणि तुम्हाला पहा दिसत आहे मी पाणी काढताना, हे पहा जार अटकला आहे आपला आणि जार वरती येत आहे हळूहळू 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 आणि जार आता आलेला आहे. आणि मी आता थोडा पॉज करतो व्हिडिओ. आपण मित्रांनो सहजरित्या पाणी काढलेलं आहे विहिरीचं. हे पहा, विहिरीच्या पाण्यात फारसे मिनरल्स असतात, खनिजे जे रॉकमध्ये असतात आणि ते पाण्यामध्ये मिसळतात आणि ते पाणी पिलं तर फारसे मिनरल्स आपल्याला मिळून जातात. तर मी आता पाणी पितोय. त्यानंतर मला पण माहीत आहे की व्हिडिओ बोरिंग बनत आहे, थोडा पॉज करतो मी आणि हे दाखवत नाही आता. तर ही आहे विहीर, हिच्यातून आपण पाणी काढलेलं आहे. हे कशासाठी काढलं आपण? कंटेंटसाठी पाणी काढलं आहे, दुसरं काही नाही. आणि पाणी बी पिलं आहे आपण, थंडगार पाणी होतं विहिरीचं आपल्या. आणि पाहता तर काय, तर आज बराचसा भाग जो आहे ब्राउनिश कलरचा झाला आहे, हे पहा.
बुरका बुरका आणि काही हिरवा भाग आहे. या झाडाखाली थंडी थंडी हवा लागत आहे. तर इथे बसूया आपण याच्यावर. तुम्हाला माहिती आहे का, जर आपण कोरड्या वावरात स्प्रिंकलर चालवले, म्हणजे कोरड्या वावरात स्प्रिंकलरचा टप्पा लावला, हे पाहू शकता तुम्ही, कोरडा वावर आहे, यात काहीच नाही आहे. आता सध्या यांनी जर्मिनेशनसाठी हे स्प्रिंकलर लावले आहे. त्यात असा एक सुगंध येतो मातीचा, एकदम सुवासिक सुगंध येत असतो, इन फ्रेग्रन्स. तुम्ही घेतला आहे का तो मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कमेंट करून. हा पण आपला कंटेंटचाच पार्ट आहे आपल्या व्हिडिओचा. हे पहा, पाहू शकता तुम्ही, माझ्या साईडला शेतात चालू आहे म्हणून तुम्हाला दाखवते मी. हे पहा. तर वळूया आपल्या हरभऱ्याकडे. हे पहा, काही हरभरा जे आहे आपला हार्वेस्टिंगसाठी आलेला आहे. हे पहा, आणि काही हिरवा आहे. तर आपल्याला त्या मँगोच्या झाडाखाली जायचं आहे. मॅन्जिफेरा इंडिका याचं पूर्ण नाव आहे, जीनस आणि स्पीशीजचं. तर चला, हे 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 पाहू शकता तुम्ही, आपल्या आंब्याला जे आहे इन्फ्लोरेन्सेस लागलेला आहे आणि इन्फ्लोरेन्सेस लागल्यामुळे आपण जास्त काळ या आंब्याखाली थांबू नये असे जुने लोके सांगतात. आंब्याच्या झाडाखाली फुलोरा लागल्यावर थांबू नये, पण आपण आहे सध्या आंब्याच्याच झाडाखाली. हे समोरचं झाड दिसतंय तुम्हाला, हे पहा, हे कशाचं झाड आहे? हे सूरजमुखी म्हणजे सूर्यफुलाचं. याला आपण इथं आलो की पाणी टाकत असतो, पण आज काही पाणी अवेलेबल नाही आहे आपल्याकडे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याला पाणी टाकूया. दरवेळेस पाणी टाकतो आपण व्हिडिओमध्ये. आणि फार लहान झाड होतं आहे, आपण फार मोठं केलं. भेटूया आता पुढच्या व्लॉग्समध्ये. बाय मित्रांनो. हा आपला हार्वेस्टिंगला गहू आलेला आहे. हार्वेस्ट आता याच्या एक दोन हप्त्यानंतर हार्वेस्ट होऊन जाईन हा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा Rahul Gawai Vlogs आणि भेटूया पुढच्या व्लॉग्समध्ये. बाय.